क्रांतिवीर किसनवीर आबांचं नाव घेऊन सत्ता भोगणाऱ्या आमदारांना तीन टर्म आमदारकी भोगून सुद्धा स्मारक परिसर अद्याप सुशोभित करता आला नाही, ही किती मोठी शोकांतिका आहे. स्वर्गीय आबांच्या स्मारकाच्या दुरावस्थेबाबत एखाद्या दैनिकात वृत्त छापून आले की एवढ्या कोटीचा निधी मंजूर झालाय आणि तेवढ्या कोटीचा निधी आलाय, अशा बतावण्या करत किरकोळ इकडे तिकडे रंगरंगोटी करायची आणि जनतेचा रोष शांत करायचा. एवढाच काय तो खटाटोप जनता पंधरा वर्ष झालं पाहतीये. सत्तेचं केंद्रीकरण करून सर्व सत्ता घरातच यशवंत विचाराला तिलांजली देण्याचा पराक्रम वाईच्या आमदारांनी केला असून यापुढे आता क्रांतीवीर आबासाहेब वीर यांच्या विचारांचा तालुका घडवण्यासाठी सर्वांनी साथ द्यावी असं आवाहन पुरुषोत्तम जाधव यांनी प्रचारादरम्यान केले. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी आज वाई पूर्व भागात जोरदार झंझावाती प्रचार दौरा सुरू केला असून सुरूर, कवठे, आनवडी, चिखली, बेलमाची यासह पूर्व भागातील गावांना भेटी दिल्या. पुरुषोत्तमा जाधव यांनी वाई तालुक्यातील वाडी वस्तीवर जाऊन प्रत्यक्ष मतदार बंधू भगिनींच्या भेटी घेऊन संवाद साधला. वाई विधानसभा मतदारसंघात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रचंड आक्रोश असून आता मतदानातूनच जनता आपला राग व्यक्त करेल असा विश्वास देखील पुरुषोत्तम जाधव यांनी व्यक्त केला.
या आबांनी यशवंतराव चव्हाणांसाठी स्वतः निवडणुकीमधून माघार घेतली होती, हा त्यांनी घालून दिलेला आदर्श आज या ठिकाणच्या कुठल्या लोकप्रतिनिधीमध्ये आहे का? आज या ठिकाणी तुम्ही बघताय, अहो हे स्मारकाची तर दुरावस्था नाही, संपूर्ण विधानसभा मतदारसंघाचीच दुरावस्था यांनी केलेली आहे. कुठले विचार यांनी जोपासले? नाव फक्त घ्यायचं यशवंत विचार, किसन आबांचं नाव घ्यायचं, परंतु आज तुम्ही बघताय की या ठिकाणी सत्तेचं केंद्रीकरण करण्याचं काम या ठराविक घराण्यांनी चालवलेलं या ठिकाणी दिसतंय. आमदाराला सगळ्या सत्ता त्यांच्या घरामध्ये नांदल्या पाहिजेत, सगळ्या सत्तेच्या माध्यमातून त्यांना माया गोळा करता आली पाहिजे. आणि ही परिस्थिती अशी असताना आज किसनवीर आबांनी जो आदर्श घालून दिला होता तो या ठिकाणी राहिलेला नाही. लोकशाहीमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करणं गरजेचं असताना या भागातील या आमदारांनी या ठिकाणी फक्त सत्तेचं केंद्रीकरण केलं आहे आणि त्यामुळं या संविधानाच्या आधारे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून या संपूर्ण विधानसभा मतदारसंघातील जनता यांना यावेळी शंभर टक्के घरी बसवतील आणि लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम हे सगळी जनताच करणार आहे, याबद्दल आता कुठलं दुमत राहिलेलं नाही. आबांचे यशवंत विचारांनी जे त्यांनी काम केलं आहे, खऱ्या अर्थाने ही मंडळी यांचं नाव घेतात, परंतु कर्तृत्वामध्ये हे कुठलंही ते जोपासलं जात नाही आणि म्हणून मला त्यांच्या यशवंत विचारावरती मला काम करायचं आहे. आणि त्यामुळं मी तुम्हाला सांगेल की आज या वाई तालुक्यामध्ये अक्षरशः गुन्हेगारांचं हे वाढत चालले, व्यसनाधीनता वाढत चालली आहे. आज कित्येक तरुण मुलांना आज जेलमध्ये जावं लागतंय, मोका लागलेला आहे. आणि ही जर प्र गुन्हेगारी वृत्ती जर वाढणार असेल, या वाई विधानसभेचा जर मुळशी पॅटर्न करणार असतील तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून मी तमाम जनतेला मी जाहीरपणे आज किसनवीर आबांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की तुम्हाला हे बदलावं लागेल. तुम्हाला ह्या राजकारणामध्ये ही मंडळी वापरून घेत आहेत, तुम्हाला तुमचे यशवंत विचार तुम्हाला बाजूला सारलेले आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांनी ही लढाई आता लढली पाहिजे. आणि कार्यकर्त्यांना मी विनंती करेल की तुम्ही यांना घरचा रस्ता दाखवा, एवढीच या ठिकाणी आबांच्या साक्षीने मी या ठिकाणी प्रार्थना करतो, प्रतिज्ञा करतो आणि.